नमस्कार. महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या नाव किंबहुना भारतातल्या सगळ्यात मुरा म्हशीच्या रेड्यापाशी आपण उभा आहे आणि हा मुरा म्हशीचा सगळ्यात टॉपचा आणि कमी वयाचा एवढ्या मोठ्या साईजचा पहिलाच आपल्याला रेडा बघू शकताय. हा रेडा एकंदरीत साईज बघा, हत्ती काय बारका हत्ती वाटतोय असा रेडा आहे बघा, दिसायला काय रुबाबदार सांभाळला रेडा मागणो. आणि मला वाटतंय आपण या रेड्याबद्दल माहिती तर पुढे घेणार आहोत, पण रेडा एकदा पूर्ण बघा, काय हडूक कुठं तर बघायला मिळत नाही, पण ह्याची साईज काय आहे आपण त्या रेड्याचे असणारे सोबत असणारे त्यांना या रेड्याबद्दल काय काय माहिती ही सगळी माहिती इथून घेऊया.
गप रे, गप रे.
आणि आपण रेडा किती साईज आहे, किती वजन आहे ह्या गोष्टी जर रेड्याचा आपण बघूया. तर आपण माझी विनंती आहे की भैयासाहेब, ह्या रेड्याचं वजन किती आता सध्याचं?
रेड्याचं सातशे किलो वजन आहे.
सातशे किलो आता सध्याचं.
हां हां.
बर बर बर. मग आता ह्या रेड्याचं नाव काय, काय नावानं हाक मारताय तुम्ही?
गामा.
गामा. गामाला इकडं आणा जरा इकडं बघा, हा गामा नावाचा रेडा आहे. म्हणजे भारतातला सगळ्यात मोठा पैलवान एक गामा होता आणि त्या गामापेक्षा सुद्धा दिसायला रुबाबदार असणारा हा रेडा आहे. मला सांगा ह्याचं डेली रुटीनचं ह्याचं खाद्य काय आहे?
त्याचं दोन किलो मका भरडा, बारा अंडी सकाळ संध्याकाळची, आणि खपरी पेंड एक किलो, गोळ गोळी पेंड दीड किलो.
दोन किलो मका भरडा, बारा अंडी, हा, खपरी पेंड एक किलो, बर, गोळी पेंड दीड किलो, बर बर.
हम्म.
अजून काय बाकीच काय ना, वैरण आहार काय बघा, कंस कंदाड काय
काय नाही मग. का हां, कंदाटाची मका ही सगळं.
असं आहे काय? बर बर बर.
हां.
मला अजून काय विचारायचं आहे, हे तुम्ही कुठून आणला होता ही कुठल्या आपल्या घरच्याच म्हशीच आहे?
हो, घरच्या म्हशीचं.
घरच्याच म्हशीच आहे काय? बर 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 बर. एक नंबर जातीचा असणारा असणारा मिव पुरा म्हणजे प्युअर मुरा जातीचा एकदम जबरदस्त रेडा.
ए मोरा
हे रेड्याची साईज बघू शकताय, हे रेड्याची क्वालिटी बघा, बघण्याची ढंग बघा, बघण्याचा रुबाब बघा. म्हणजे एखादा जनावर किती देखणं आणि सांभाळावं लागतं ते दिसायला तेवढ्याच ताकदीचं जनावर दिसतं, तसा हा रेडा सांभाळलेला आहे. आणि मला अजून यापुढे एक विचारायचं आहे की असणारा हे की आपण म्हणजे ह्या रेडा सांभाळत असताना की आपल्याला ह्या क्वालिटीचा असणारं जनावर कुठं तर कवचितच एखादा आढळतं, आणि त्यापैकी असणारा हा मुरा असणारा प्युअर रेडा या ठिकाणी आपण बघितलेला आहे. खूप साईज मोठी आहे, एवढ्या कमी दाताला कसा आहे आता सध्या? दाताला
आत्ता लावलाय.
आत्ता लावलाय काय दात? बर बर.
हा, आत्ता लावलाय.
म्हणजे आदत रेडा आहे बघा, आदत रेड्याचं म्हणजे एवढा मोठा रेडा कवचित तुम्हाला बघायला मिळतो. आणि आदत असणारा हा रेडा मोठ्या साईजचा हत्तीसारखा रेडा, सगळा बघा कसा शेप आहे रेडाचा. आणि बघण्याचं सुद्धा बघा, म्हणजे हे कमी वयातला महाराष्ट्रातला सगळ्यात टॉपचा असणारा गामा नावाचा रेडा हे आपण बघितलेला आहे.
ए गप रे, गप गामा.
मित्रांनो, असंच टॉपचा व्हिडिओ आपण दाखवतोय, ते टॉपचे व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हे असे टॉपचे जनावर आपल्याला मोरामधला हा टॉपचा रेडा बघू शकताय. धन्यवाद.